मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज एकदम इन्स्टंट पद्धतीमध्ये चिवडा दिवाळी स्पेशल दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, चिवडा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मोठी शेंगदाणे घेतले आहेत. साईजने छोटी वाटी आहे, तिथे खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले आहेत. पाच ते सहा मिरचीचे मोठे तुकडे करून घेतले आहेत. इथे डाळ घेतली आहे, भाजकी चिवड्यासाठी वापरतात ती. तिथे गरजेनुसार पिठी साखर घेतली आहे. ऑप्शनल आहेत मनुके, ऑप्शनल काजू आहेत. त्यानंतर इथे मी लसूण घेतला आहे आणि ह्याला साफ नाही केलेला, म्हणजे वरची त्याच्या हे नाही काढलेली, तसेच ठेचून घेतले. एक ते दोन चम्मच मोहरी घ्यायची, चवीनुसार मीठ, दोन चम्मच जिरे आणि गरजेनुसार कढीपत्ता घेतला आहे. आणि इथे आपण रामबंधू चिवडा मसाला वापरणार आहे. आणि इथे भाजके पोहे घेतले आहेत अर्धा किलो, चाळणीने चाळून. आता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे तेल तापले का आपण चेक करूया. ओके, आता यामध्ये शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता इथे मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत शेंगदाणे. हाय फ्लेमवरती नाही ठेवायचे आपल्याला, लो टू मीडियम. आता शेंगदाणे इथे तळण्यासाठी आपल्याला पाच ते सहा मिनिटं लागू शकतात लो फ्लेमवरती. तर पहा, शेंगदाणे छान असे इथे भाजून झाले आहेत. आता काढून घ्यायचे आहेत. जो आपण पोहा घेतला आहे त्याच्यावरती काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये खोबरं तळून घेऊया. खोबरं ही लो फ्लेमवरती आपल्याला छान असं कलर चेंज होईपर्यंत आणि पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. तर पहा, खोबरं ही इथे भाजून झालं आहे. आता काढून घ्यायचं. काजू तळून घेऊया. पहा, काजू लगेच काढून घ्यायचे, कलर चेंज होत आहे. आता मनुके मनुके ही लगेच तळले जातात, ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी काही हरकत नाही. तेलाचा. तर पहा, मनुकेही काढून घ्यायचे. आता डाळवं घालून घ्यायचं.
अगदी दीड ते दोन मिनटं फक्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे आणि लगेच काढायचं आहे. आता आपण काढून घेऊया. आता मिरची छान अशी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर पहा मिरची ही तळून झालेली आहे. आता काढून घेऊया. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता हे आपल्याला पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, कुरकुरी एकदम. आता पहा कढीपत्ता हे छान असा क्रिस्पी झाला आहे, काढून घेऊया. आता सर्वात लास्टला लसूण, लसूण हे आपल्याला पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर पहा लसूण ही इथे छान असा तळून झाला आहे. आता काढून घेते. मोहरी, जिरे आणि ह्यामध्ये रामबंधू चिवडा मसाला घालून घ्यायचा आहे. आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता हे छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. इथे पहा तेलाची गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता हे थोडं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला त्या पोह्यावरती टाकायचं आहे. हे सगळं पोहे मिक्स करून घेते. शेंगदाणे, खोबरं हे सगळं मिक्स करून घेऊया तोवर. हा मिक्स करून झालेला आहे. आता आपण त्या कढईमध्ये मीठ घालून घेऊया. इथे मिठाचं प्रमाण थोडं कमीच वापरायचं, कारण की ज्यावेळेस आपण हे मसाला घालून हे पुन्हा वरून मीठ घालवू शकतो, पण जास्त मीठ करायचं नाही. तर पहा आता हे मसाले ह्याच्यावरती घालून घेऊया. मी ह्याच तेलामध्ये मीठ घालून घेतलं आहे. आता पटपट मिक्स करून घ्यायचं. तर पहा इथे चिवडा छान असा मिक्स करून झाला आहे. आता यामध्ये गरजेनुसार पिठी साखर अशी चाळून घ्यायची. तुम्हाला हवी तेवढी घालू शकता आणि जरी आवडत नसेल तरीही स्किप करू शकता तुम्ही. आता थंड झाल्यानंतर ना पिठी साखर टाकायची. आता हे सगळं पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर पहा इथे आपला चिवडा अर्धा किलोचा करून तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज अशा नवनवीन कुठल्या रेसिपीज येतात ते तुम्हाला लगेचच समजेल.